थोडे दिवस थांबा वाट बघा सगळ्यांना विनंती माझी सगळे शांत राहा पत्रकार बांधवांना सांगतो पोरं उलटबाजी करत नाही आहेत सरकार उलटबाजी करत आहे सरकारला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आम्हाला मुंबई यायचं नाही आमच्या आरक्षणाची मागणी सोडवा या हुल्लढबाज हो आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही मनमानी करणारा स्वतःचाच हाकीत होतो तो, तो। म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपल्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलंय हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना नव्हतो बालबुद्धी असल्यासारखे मराठ्यांना छेडतो अपमान करतो हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर देवेंद्र फडणवीस हे त्याला आम्ही चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आम्हाला मुंबईत यायचं नाही आरक्षण देऊन टाक हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या हुल्लडबाज सरकार एका पोर आहेत त्याला आम्ही सांगितलेलं चार महिने झालं त्याने ऐकायला पाहिजे होतं त्यामुळं मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे हे जरा समजून घ्या आज आम्ही तुमच्या दारात येत तुम्ही जर काही शब्द प्रयोग करताल तर मग काही मी याबद्दल आम्हाला पण विचार करावा लागणार आहे जे आहे आमचासुद्धा मग तुमचा नाविलाच असेल तर मग आमचाही नावेलाच आहे कारण राज्यातले आम्हीसुद्धा सात कोटी लोक तुमचं चॅनल बघतो आणि काही नाही करून तुम्ही सरकारचं ऐकून जर आमच्यावर काही खोट्या नाट्या आरोप पसरणार असले आम्हालाही त्याच्यावरती काही चॅनलबद्दल विचार करावा लागणार आहे मग आणि आम्ही जर एकदा पक्का विचार केला तर मग मराठीही आणि आमच्या ऐकण्यातले बाकीचे बांधव असे मिळून असंही आठ नऊ कोटी लोकांनी आम्ही जर ठरवलं तर आम्हीसुद्धा काही चॅनलबद्दल निर्णय घेऊ शकतो हे पण खोटं नाही आहे कारण तुमचा दोन चार दिवसापासून काही चॅनलच आम्ही बघतो जाणून बुजून तुम्ही काही ना काहीतरी कांगडं घोंगड आमच्याकडे आणताय आम्ही एवढे येडे नाही घेत तुम्हाला सरकार लागत असल पक्ष लागत असल त्याच्यामुळं तुम्ही खोटे नाटे आरोप करून काहीतरी रंगायचा प्रयत्न करता रंगू नका तुम्ही रंगायला जाता आणि सरकारचे नेत्याचं ऐकून इकडं जर मराठ्यांनी आणि मराठीच्या महाराष्ट्रातल्या नऊ ते दहा कोटी मित्रांनी जर ठरवलं तर मित्राच्या नादात सगळा देवार होऊ शकतो कारण आपण एकदा बोललो ते करीत असतो त्याचाही तुम्ही बारीक विचार करावा तीन दिवस झालं तुमचं पण आम्ही काही जणांचं ऐकलं आता आम्हालाही संशय यायला लागला तुमच्याबद्दलसुद्धा काही चॅनलबद्दल त्या चॅनलवाल्यांनी पुढच्या काळात विचार करावा की उलडबाज पोरं नाहीये तर मुख्यमंत्री आहे तुम्ही काही कांगडे घुगडे ऐकणार आणि आम्ही तुमच्याकडे आलो म्हणून तुम्ही ऐकणार आम्ही ऐकून घेणार असे आम्ही पण नाही आहेत काही चॅनलने नाही बातम्या दाखवल्या तरी आम्हाला काही हरकत नाही त्याची काही अडचण नाही आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू पण तुमचे कसले आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असलात तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचा काय ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं ते मग कारण आम्हालाही तेवढा अधिकार आहे आम्हाला पण तेवढा अधिकार आहे एखादे काही चॅनल जर आम्ही सांगितलं याला रिपोर्ट मारा आजपासून हे बघायचंच नाही तर महाराष्ट्रातले किमान आमच्या म्हणण्यावरती नऊ कोटी लोकं बघणार नाहीत ही आम्हाला पक्की खात्री आहे त्यामुळं सरकारचं ऐकून तुमचाही देवारा करून घेऊ नका कारण एक दिवस ऐकलं दोन दिवस ऐकलं तिसऱ्या दिवशी पण तुमचं तेच ते सुरू आहे पुन्हा याचा अर्थ काही चॅनल जाणून बुजून देवेंद्र फडणवीस ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत आमचं आहे ते आहे काय दाखवणार आहेत तुम्ही पण त्याच्यात तवा संशय येतो कारण काही असते वेळ आली तर नाव पण घेईन मी